उत्तर रायगडमध्ये आज 20 रोजगार मेळावे संपन्न होत आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार अतुल म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. आजचा रोजगार मेळावा हा राजेंद्र हजारे, कर्जत तालुका खजिनदार, शेतकरी कामगार पक्ष कर्जत यांच्या वतीने नेरळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक कंपन्या सहभागी होऊन शेकडो विद्यार्थी सहभागी, युवक सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे काय, तर या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या सहभागी झाल्यामुळे त्यांच्यामध्ये Blinkit, HDFC bank, SBI bank, Axis bank, Kotak live take India, Panvel placement Navi Mumbai, IPS group, Unicare reminder अशा अनेक कंपन्यांचे प्रमुख डायरेक्टर आणि सोबतच कंपन्यांमध्ये ज्या वॅकन्सी आहेत त्यांची पूर्तता करण्यासाठी त्यांचा कर्मचारी वर्ग आले होते. हा रोजगार मेळावा आज यशस्वी होत असताना खऱ्या अर्थाने एकूण 20 रोजगार मेळावे घेऊन बेरोजगारांना रोजगार देण्याचा प्रयत्न ठिकाणी करत आहोत, असे अनेक तरुण आज चांगला अनुभव घेऊन आनंदाने घरी जाताना दिसत आहेत. तरी सुद्धा आजच्या रोजगार मेळाव्यात सहभागी झाले त्याबद्दल त्यांचे आभार देखील मानण्यात आले.
मी ॲडव्होकेट रोशन पाटील, शेतकरी कामगार पक्ष कार्यालयीन चिटणीस पेण. आज उत्तर रायगडमध्ये एकूण 20 रोजगार मेळावे शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. आजचा रोजगार मेळावा हा राजेंद्र हजारे साहेब, जे की तालुका खजिनदार, शेतकरी कामगार पक्ष कर्जत यांच्या वतीनं नेरळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक कंपन्या सहभागी होऊन शेकडो विद्यार्थी सहभागी, युवक सहभागी झाले. आणि विशेष म्हणजे काय, तर या रोजगार मेळाव्यामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या सहभागी झाल्या आहेत. मग त्याच्यामध्ये ब्लिंकिट असेल, अगदी HDFC bank असेल, SBI bank असेल, ॲक्सिस बँक असेल किंवा लाईफ टेक इंडिया असेल, अशा अनेक कंपन्यांचे प्रमुख HR director आणि सोबतच कंपन्यांचे ज्या वॅकेन्सीज आहेत त्या वॅकेन्सीची पूर्तता करण्यासाठी आज त्यांच्या माध्यमातून आलेले त्यांचे कर्मचारी वर्ग असतील. हा रोजगार मेळावा आज यशस्वीकडे होत असताना खऱ्या अर्थाने एकूण 20 रोजगार मेळाव्यातून हजारोच्या वर आम्ही रोजगार दिल्याची या ठिकाणी नोंद आमच्याकडे आहे. आजच्या रोजगार मेळाव्यातून शेकडो जे विद्यार्थी आले त्यातून अनेक विद्यार्थी सिलेक्ट होऊन आज चांगल्या आनंदाने घरी जाताना दिसत आहेत. तरी सुद्धा आजच्या रोजगार मेळाव्यातून जे युवक सहभागी झाले त्याबद्दल ज्यांनी आयोजन केलं कार्यक्रमाचं ते राजेंद्र हजारे साहेब, मी यांचे धन्यवाद मानतो.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.